नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती शहादा, तुरीचा प्रकार लोकल, आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे शहाऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये क्विंटल. दोंडाईचा तुरीचा प्रकार लोकल, आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीस रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी तुरीचा प्रकार लोकल, आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. पैठण तुरीचा प्रकार लोकल, आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एक्क्याण्णव रुपये क्विंटल. सिल्लोड तुरीचा प्रकार लोकल, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. भोकर तुरीचा प्रकार लोकल, आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. रिसोड तुरीचा प्रकार लोकल, आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम तुरीचा प्रकार लोकल, आवक पाचशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल. अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक दोन हजार नऊशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. अमरावती तुरीचा प्रकार लाल, आवक बारा हजार नऊशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. धुळे तुरीचा प्रकार लाल, आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद तुरीचा प्रकार लाल, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. यवतमाळ तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल. चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे दहा रुपये क्विंटल. आरवी तुरीचा प्रकार लाल, आवक बाराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. चिखली तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. नागपूर तुरीचा प्रकार लाल, आवक चार हजार सहाशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे अकरा रुपये क्विंटल. वाशिम तुरीचा प्रकार लाल, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. चाळीसगाव तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा प्रकार लाल, आवक सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. मलकापूर तुरीचा प्रकार लाल, आवक तीन हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल. डिग्रस तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल.
वणी तुरीचा प्रकार लाल, आवक चारशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. वरोरा तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा तुरीचा प्रकार लाल, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. नांदगाव तुरीचा प्रकार लाल, आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे सत्तावन्न रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. सेनगाव तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. पालम तुरीचा प्रकार लाल, आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर दहा हजार एक रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. भंडारा तुरीचा प्रकार लाल, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. चिमूर तुरीचा प्रकार लाल, आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. पारशिवनी तुरीचा प्रकार लाल, आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल. सिंधी तुरीचा प्रकार लाल, आवक एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार नव्वद रुपये क्विंटल. सिंधी सेलू तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. दुधनी तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. काटोल तुरीचा प्रकार लोकल, आवक नऊशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. येवला तुरीचा प्रकार नंबर वन, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल.
छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण आवक अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा पांढरा वाण आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. जामखेड तुरीचा पांढरा वाण आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. देवळा तुरीचा पांढरा वाण आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. तरी होती नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.